रामकृष्ण हरी बाबा.
जय हरी, रामकृष्ण हरी. बोला.
कुठून आलाय बाबा?
भूम तालुका, धाराशिव जिल्हा.
अच्छा, किती वर्ष वारी करताय?
2013 पासून 19 पर्यंत पूर्ण दरवर्षी वारी केलेली आहे.
म्हणजे बरेच वर्ष वारी करताय.
हा, बरेच वर्ष, पण लॉकडाऊन पासून नंतर आज पहिल्यांदा आलोय.
असं म्हणतात की वारीत पांडुरंग भेटत असतो, तुम्हाला पांडुरंग भेटला का वारीत?
त्यांनी सगळं समाधान केलं, हेच पांडुरंग भेटला. हा, ह्याच्यापेक्षा काय?
सगळ्यांच्या रूपात तुम्हाला पांडुरंग दिसतो का?
दिसतोय. त्याच्यामुळे आज 67 वर्ष वय असताना बी चालण्याचा काहीच हे वाटत नाही, आनंदाने चालतो.
आणि आता देवाला काय मागणार आहे पुढं?
काय नाही मागायचं, फक्त जीवन चांगलं जाऊ दे आणि समाधान राहू दे, जगाचं बी समाधान होऊ दे.
भजन वगैरे म्हणताय?
हा,
हा, भजन म्हणताय,
होय, भजन प्रवचन कीर्तनाचा भरपूर नाद आहे, नाद आहे.
कीर्तन करताय. देवाचा अनुभव काय आला का?
देवाचा अनुभव सुखी ठेवलं म्हणजे देवाचा अनुभव. हा,
<laughs>
देवाचा अनुभव नसल्यावर माणसाचं जीवन वायाला जात आहे.
बरोबर.
आपलं सार्थकी लागलंय, त्याचा नाद आहे, त्याच्यामुळे सार्थकी लागलं म्हणायचं.
तुमच्या घरी कोण कोण आहे?
कुणी नाही, आम्ही दोघच नवरा बायको असतो.
हा, मुलं आहेत ना, दोन मुलं आहेत, सर्व्हिसला आहेत.
दोन मुलं सर्व्हिसला इथं, मुलीचं लग्न झालेलं आहे, काही टेन्शन नाही.
हा, बर. जोडीने वारी करताय?
जोडीने वारी त्यांची.
जोडीनं 7 वाऱ्या केल्या. आमच्या मंडळीनं 13 ते 14 केल्या, 14वी वारी तिची.
तुमच्यापेक्षा जास्त वेळा?
हा, कारण आई साहेब घरी होत्या, त्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही.
अच्छा,
आई साहेबाचं वय 109 वर्ष झालत.
बापरे.
हा, 3 वर्ष फक्त खाडं झालं तिच्यापेक्षा, नाहीतर दोघांनी बराबर घराला कुलूप लावून वाऱ्या केल्या.
आता घरी जमीन असेल, शेती, गुर?
काय नाही, पांडुरंग सगळं सांभाळतोय. एवढं मोठं आपल्याला सांभाळतोय ते त्याचं काय <laughs>
<laughs>
काय नाही तसं.
मग प्रपंचात सुख नाहीये?
प्रपंचात काय सुख आहे? एवढाच महिना चांगला घडतोय, आनंदच आहे.
ह्या महिन्यात आनंद आहे. 12 महिने टिकते ऊर्जा परत.
12 महिने काय भजन कीर्तन चाललेलंच आहे, पण ते क्षणिक आहे, क्षणिक आहे ते.
क्षणिक आहे.
2 तास 1 तास
एखादं भजन म्हणताय का? भजन म्हणताय?
भजन म्हणता येत नाही, पण एक ऐकण्याचा नाद आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
म्हणा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी राम.